आज आपल्या मोंदर्गी अक्कलकोटमध्ये आणि इथे आजूबाजूला होणाऱ्या या हिरव्या सापांची जी मस्ती चालू आहे आणि त्यांना मदत करणारे आणि आमच्या सरकारची बदनामी करणारे जे काही सडके आंबे नावाचे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी जरा संवाद साधण्यासाठी मी इथे उभा आहे.
एक मैदर्गी एक लहान खेडागाव आहे, तिथं लोकांना पियाच्या पाण्याची सोय नाही, ड्रेनेज नाही, लाईट नाही, कारोबार नाही, कारखाने नाही, उद्योग नाही आणि बेरोजगारी जास्त आहे.
बेरोजगार
आणि nitesh rane जे मंत्री आहे त्यांनी त्या खेड्यामध्ये जाऊन तिथं लोकांसमोर हे काय झालं तर मला फोन करा, मी हे आहे, मी ते आहे, हिरवं साप आहे, पाकिस्तानी आहे, जेहादी आहे, हे आहे, ते त्यांचा तेच आहे.
या भागामध्ये लँड जिहादच्या नावाने जे काय अतिक्रमण ह्या जिहादानी करून ठेवली आहेत, जे कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाहीत. मग तुम्ही अगर कायदा पाळत नसाल, कायद्याने सांगितलेलं अतिक्रमण काढत नसाल, तर काय तुमच्या पाकिस्तानमधला अब्बा तुम्हाला वाचवायला येणार काय? हा काय तुमच्या बापाचा पाकिस्तान आहे का? इथे काय शरिया कायदा लागू आहे का? ते पाहिजे तिथे तुम्ही तुमच्या गॅस सिलेंडर शुक्रवारी वरती करणार?
ZAM ZAM NEWS INDIA चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. काल nitesh rane यांच्या मैंदर्गी तालुक्यात दौरा होता. या संदर्भात शब्बीरभाई फुलमामडी यांच्याशी आपण बोलणार आहे. काल nitesh rane यांच्या अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे दौरा होता, त्या ठिकाणी काय बोलले काय नाही ते या संदर्भात तुम्ही सांगा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शब्बीर फुलमामडी. काल जे nitesh rane सोलापुरात दाखल झाले होते त्यांची एंट्री एअरपोर्टमध्ये झाली. बाहेर जे पडत होते आमचे सोलापूरचे जे बंधुभाऊ आहे त्यांच्या हातात एक पोस्टर होता. जसं त्यांनी बाहेर आले त्यांच्या हातात एक पोस्टर होता, ते पोस्टर होता कोंबडीचा, म्हणजे काय ते मला पण माहित नाही.
अच्छा. अच्छा.
सगळेजण कोंबडीचे ते पोस्टर घेऊन उभारले होते. बर, त्यांनी सोलापुरातून डायरेक्ट अक्कलकोटला गेले, स्वामी समर्थ मंदिरात आणि दर्शन घेतले आणि तिथून डायरेक्ट ते मैदर्गीला गेले.
मंदिर
मग एक मैदर्गी एक लहान खेडागाव आहे, तिथं लोकांना पियाच्या पाण्याची सोय नाही, ड्रेनेज नाही, लाईट नाही, कारोबार नाही, कारखाने नाही, उद्योग नाही आणि बेरोजगारी जास्त आहे.
बेरोजगार.
आणि nitesh rane जे मंत्री आहे त्यांनी त्या खेड्यामध्ये जाऊन तिथं लोकांसमोर हे काय झालं तर मला फोन करा, मी हे आहे, मी ते आहे, हिरवं साप आहे, पाकिस्तानी आहे, जेहादी आहे, हे आहे, ते त्यांचा तेच आहे. मी मैदर्गी अक्कलकोटचे प्रत्येक हिंदू भावांना सांगू इच्छितो, नितेश राणेचा भाषण जे होता ते विकासावर होता का?
बरोबर आहे.
तुम्ही ते nitesh rane काय सांगतात याच्यावर लक्ष द्या, फक्त ताड्या वाजून होणार नाही.
बरोबर.
आपले जे मुले आहेत, आपले जे शेतकरी आहेत, शेतकरीचा भाव काय आहे, शेतकरी नुकसानमध्ये चाललाय, शेतकरीचा कर्जमाफी नाही, याच्यावर तिने एक शब्द सुद्धा बोलले नाही.
बरोबर.
आणि आपले मुले आपला घरबार सोडून पुण्याला चालले, हैदराबादला चालले, याचं कारण कोण आहे?
हम्म.
हे nitesh rane.
हम्म.
ज्यांनी संविधानाची शपथ घेतली, आपण त्यांना मत दिलो, त्यांना आमदार ते मंत्रीपद मिळाला आणि हे लोक आले की हे मुसलमान असे आहे, तसे आहे, पाकिस्तानी आहे, बंगाली आहे. अरे बाबा, जे आमचे प्रधानमंत्री आहे नरेंद्र मोदीजी, जे बांगलादेशमध्ये जे भांडण झाले, तख्ता पलट झाला, सत्ता बदल झाली, शेख हसीना डायरेक्ट फ्लाईट घेऊन भारतात आले आणि मोदी साहेब त्यांना हात मिळून गपशप केली, स्वागत केले.
हम्म. भारतात आले, स्वागत केले,
आता त्यांना संरक्षणमध्ये शेख हसीना आहे. मोदी साहेबांना तुम्ही सांगणार नाही का? तुम्ही ते बांगलादेशी प्रधानमंत्रीला इथं तुम्ही जागा दिली.
हम्म.
आणि पाकिस्तानचा आमचा संबंधच नाही जाकीर भाऊ, पाकिस्तानचा आमचा संबंध नाही.
बरोबर.
जेवढे भारतात मुस्लिम आहे तिने पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये जाऊन जरी लघवी केली तर पाकिस्तान होऊन जाईल.
हम्म.
आम्हाला पाकिस्तानशी काही संबंध नाही. आता एक महिना अगोदर त्यांनी एवढा बोंब मारले, औरंगजेब औरंगजेब औरंगजेब, काय सिद्ध झाला?
हम्म.
औरंगजेब तरी खड्ड्यामध्ये गेला, आमची जेब फटली की गॅसचा रेट वाढला, पेट्रोलचा रेट वाढला, डिझेल, CNG, सोन्याचे म्हणजे सोन्यावर तिने किती टक्के, 18% GST ठेवले आणि हिऱ्यामध्ये 2-3%, म्हणजे ते सोना सोडून आता हिरा घ्यावं, हे परिस्थिती आहे.
हम्म. हम्म. सोन्याचे रेट वाढला. हा. हम्म. हम्म.
तरी मैदर्गीचे आणि अक्कलकोटचे सर्व मी बांधवांना सांगू इच्छितो, आपला महाराष्ट्र हे आपला महाराष्ट्र डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आम्हाला ते औरंगजेबची काय लेणं देणं नाही, ते पाकिस्तान
नाही, मला एक सांगा, शेतकरी बांधव जे आहे कर्जबाजारी झाल्यामुळे अनेक शेतकरी आत्महत्या करत आहे, मग हे हिंदू मुस्लिम काय आहे?
तिने सरळ सांगतात हिंदू मुस्लिम केले आणि मुसलमानांना शिवी दिव्याशिवाय मी मंत्री झालो नसतो.
हम्म.
आणि देवेंद्र
बोललं की त्यांनी
फडणवीस साहेबाला मी सांगू इच्छितो, साहेब आता तुमची खुर्ची धोक्यात आहे, म्हणजे आता तुम्हाला हटून आता nitesh rane
यांना मुख्यमंत्री करायचे,
मुख्यमंत्री करायचं, त्यांची जर इच्छा मुख्यमंत्री करा, असंच चाललंय नाही, असंच चाललंय की या महाराष्ट्रात काय चाललंय आपला हे बघायचं नाही.
म्हणजे नितेश राणेला मुख्यमंत्री करायचे. अरे वा, लय चांगली गोष्ट आहे. हम्म.
लोकांना कामधंदे नाही, काय नाही. आणि मी या चॅनलवर सांगतो जमजमचा, आता पावसाचे दिवस येणार आहे. जे मनरेगाची जी योजना आहे, मी या मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब यांना सांगू इच्छितो, प्रत्येक खेडेगावात आपण जरी खड्डे मारले तर पाणी जमा होणार आणि जमिनीमध्ये जाणार.
बरोबर,
हे आपल्यासाठी हे चांगली गोष्ट आहे. त्याच्यावर लक्ष देणार नाही, शेतकरीवर लक्ष देणार नाही, जे बेरोजगारी आहे त्याच्यावर लक्ष देणार नाही. अत्याचार चालू आहे, बलात्कार भरपूर चालू आहे.
भरपूर वाढले.
रोडची तुम्ही समस्या बघा. या मैदर्गीचेच मी सर्व बांधवांना सांगू इच्छितो, तुमची मैदर्गीची रोड कशी आहे. मैदर्गी दुधनी आम्ही एवढा वर्ष बघतो रोडची सोय नाही, याच्यावर लक्ष नाही.
दुधनी, बरोबर.
आणि काय म्हणजे तर फारुख शाब्दी जे MIMचे अध्यक्ष आहे, त्यांचा गाव आहे म्हणून ते गावकरी काय आहे, सर्व मित्रच आहे. एक कट्ट्यावर बसतो आम्ही गपशप मारून, आणि असले लोक आले की हे आपला हृदय जे आहे विष पेरण्याचं काम सुरू आहे. तर मी मैदर्गी आणि अक्कलकोटचे सर्व भावांना सांगू इच्छितो की आपल्या पोराच्या हातात कलम द्या. डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलम दिलेली आहे ते कलम द्या, हत्यार देऊ नका. आपली पोरं जेलमध्ये जाणार, त्यांचं भविष्य उद्ध्वस्त होणार, एवढा मी सांगतो. फक्त आणि फक्त विकासावर बोला. जे मंत्री
नाही, तुम्ही एक लक्षात ठेवा शबीरभाई, महेंद्रगी तालुक्यात इतिहासात हा पहिल्यांदा मंत्री त्या ठिकाणी आलो. पहिल्यांदा मंत्री nitesh rane महेंद्रगी गावात प्रवेश केल्यानंतर लोकांना एक आशा वाटली होती की काय तर काय महेंद्रगीच्या कायापालट होईल, विकासासाठी काय होईल नगर, असं वाटले होते.
विकासासाठी काहीतरी बोलेल
कारण महेंद्रगी गावात हा पहिल्यांदा मंत्री आलो. सिद्धरामप्पा म्हेत्रे नंतर त्यांनी पण सिद्धरामप्पा म्हेत्रे महेंद्रगी तालुक्यात तिथंच जात होते, वाट होते, परंतु हिने तर सभा घेतली.
नंतर वाट होती त्यांची बस. हा,
नागरिकांना असे वाटलं होतं की काहीतरी विकास आराखडा महेंद्रगीसाठी मिळेल.
ते मी nitesh rane सांगतो, भरपूर आहे, भरपूर आहे.
या ठिकाणी पाण्याची समस्या भरपूर आहे.
आता नाही नाही म्हणजे तर आता 20-25 वर्ष झाले, लोकसंख्या वाढलेली आहे अक्कलकोट आणि मैदर्गीची. पाण्याची पाईपलाईन नाही, ड्रेनेज नाही, रोड नाही, रस्ते नाही. ते सोडून फक्त काय बोलले ते, फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, आणि त्याच त्यांचा फायदा आहे. आणि लोकांना पण समजलं पाहिजे की जे nitesh rane आहे काय बोलताय काय नाही, काय परिणाम होत आहे लोकांवर. आणि नागपूरचा जे दंगा झाला कुणामुळे झाला, काय झाला. ते गाव जे असतं शांत असतंय आणि सर्वजण एकमेकांना भेटतेत, प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतात.
हा.
असे मंत्री जर येऊन जर जातीवादी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे योग्य नाही. आणि डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, ज्याची शपथ घेतली यांनी, ते सोडून त्यांनी फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून फक्त भांडण लावायचं. आणि ते एक म्हणणं आहे, मेरा काम बनता भाड में जाए जनता, असं चाललेलं आहे.
अच्छा अच्छा.
तर मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो, आता हे सगळं बंद करा आणि विकास कामावर लक्ष द्या. आपल्या महाराष्ट्रात भरपूर कामे आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांचा नितेश राणेवर आशीर्वाद आहे आणि सरळ सरळ ते म्हणजे माझा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे. आता हे म्हटले तर पोलीस काय करणार? जे पोलीस यंत्रणा आहे घाबरणार ना त्यांना. हे मंत्री आहे,
पोलीस काही करणार नाही, कारण पोलीस ही एक कर्मचारी आहे, अधिकारी आहे. सत्ताधारीच्या लोकांच्या समोर पोलीस प्रशासन कोणतेही कायद्याचा वापर करणार नाही. गुन्हा दाखल करू शकतो परंतु कारवाई करू शकत नाही. आज कित्येक भाषणे झाले, कित्येक दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखे अनेक भाषणे झाले, परंतु पोलिसांनी कुठं नितेश राणेवर कारवाई केली दाखवा.
कमीत कमी 25 ते 30 FIR त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे.
सामान्य नागरिक, कदाचित सामान्य नागरिक त्याच्यावर गुन्हा दाखल झाले तर पोलीस लोक लगेच त्याला उचलून जेलमध्ये टाकतात.
उचलून आत टाकते त्यांनी,
आता तुम्ही बघू शकता सोलापूरमध्ये नाही तर अक्कलकोट महेंद्रगी तालुक्यात चार चाकीचे गोरगरीब लोक आपल्या व्यवसाय करत असतात, त्यांच्या गाड्या जप्त करतात आणि मोठमोठे जमिनी हडप केलेल्या त्यांच्यावर कारवाई का करत नाही तुम्ही?
त्यांच्यावर कारवाई होत नाही.
हा, मोठमोठे बिल्डिंग आहे, विना परवाना तुम्ही बांधलेले आहे, त्यांच्यावर कारवाई का करत नाही तुम्ही?
रोड अतिक्रमण झालेलं आहे,
गोरगरिबावर तुम्ही कायदा आहे का फक्त? मला एक सांगा शब्बीर भाई, गोरगरिबावर कायदा आहे का?
असंच चाललंय. या हे सरकारचे धोरण आहे का असं वाटतंय ना. आता
तुम्ही गरिबाकडून मते घेतात, सत्तेवर आल्यानंतर गरिबांना त्रास देतात, चार चाकी वाहने गोरगरीब फुटपाथवर बसलेले नागरिकावर कारवाई करतात, रिक्षा चालकावर कारवाई करतात. मला माझ्या आजच्या परिस्थितीमध्ये जे गोरगरिबावर अन्याय अत्याचार होतो, नरेंद्र मोदी साहेबांनी काय सांगितले होते?
सबका साथ सबका विकास.
सबका साथ सबका विकास, हमको देश से गरिबी हटाना है. ते 2014च्या निवडणुकीच्या आधी त्यांनी हा प्रश्न सांगितलं होतं. काय झाला? गरिबी उलट वाढली.
वाढली, भरपूर वाढलेली आहे गरिबी.
आणि हे nitesh rane सारखे लोक येऊन देश राज्यामध्ये हिंदू मुस्लिमचा शब्द वापर करून, औरंगजेब, संभाजी महाराज यांच्या नावाचा वापर करून मागे कशाला चालले तुम्ही? वर चला की तुम्ही.
आज बघा चीन,
आज चीन बघा, रशिया बघा, अमेरिका बघा, कोरिया बघा, जर्मनी बघा, कुठे चाललात तुम्ही? कुठे चालले? नको ते आपापल्यामध्ये हिंदू मुस्लिमचे प्रश्न समोर आणून राज्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्ही
हे अत्यंत चुकीचे आहे. यावेळी काँग्रेसवाले बी गप आहे, अदर पक्षाचे लोक पण गप आहे. राज्याचे मंत्रिमंडळातील सगळे सत्ताधारी आणि भारताचे प्रधानमंत्री यांना पण मी विनंती करतो की आपण याकडे जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. लक्ष देण्यामुळे गरिबावर असलेले अत्याचार, अन्याय हे दूर करावा आणि असे भाषणं करणारे हे जे मंत्री आहे त्यांना त्या ठिकाणी थांबावा. Bureau report, ZAM ZAM news India.